शेतकरी मित्रांनो, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिरोळ तालुक्यामध्ये चिपरी या गावामध्ये आलेलो आहे आणि कावेरी सीडची 46 नंबर दुधी भोपळा फार्मरने लावलेली आहे. नाव काय आपलं साहेब?
अमोल राजेंद्र पवार.
अमोल राजेंद्र पवार. कुठलं? चिपरी गाव.
चिपट.
बर, कशी वाटली तुम्हाला दुधी भोपळ्याची जाती म्हणजे kaveri 46 नंबर?
दुधी भोपळ्याची जात एक नंबर आहे. मला म्हणजे जातीचं काय नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे औषध आणि हे कमी आहे त्याला.
म्हणजे रोगराईला व्हरायटी एक नंबर आहे, एक नंबर आहे,
रोगराईला एक नंबर आहे, एक नंबर. आणि उत्पन्न बी चांगलं आहे.
उत्पादन चांगलं आहे.
चांगलं.
बरं, किती गुंठ्याचं क्षेत्र आहे?
हे 18 गुंठ आहे.
18 गुंठ. 3 पॅकेट लावता तुम्ही दुधी भोपळ्याचं, बरोबर आहे?
तीन तीन पाकिट लावेल बरोबर.
पहिला तोडा कितव्या दिवशी निघाला?
45व्या दिवशी निघाला
45व्या दिवशी पहिला तोडा निघाला.
पहिला.
किती किलोचा निघाला पहिला तोडा?
275 किलो निघाला पहिला थोडा.
275 किलोचा पहिला तोडा निघाला. बरं, दुसरा तोडा किती निघाला?
दुसरा 65 किलो निघाला.
65 किलो.
तिथनं असं वाढत वाढत आता रोज 200 किलो निघाला.
रोज 200 किलो माल निघाला लागलाय.
रोज 200 निघाला.
बरं, साईज कशी आहे याची? म्हणजे
साईज एक नंबर आहे. आम्ही ह्या साईजचं माल काढतो.
साईज एक नंबर आहे. बरं, मार्केटमध्ये गेल्यानंतर व्यापाऱ्यांचं मत काय आहे?
मार्केटमध्ये गेला आपला मार्केट पहिला माल आपला उचलतात.
पहिला आपलं उचलतात.
पहिला माल
मग इतर शेतकऱ्यांनी तुम्ही काय सांगतील, म्हणजे दुधी लावायला काय?
नाही लावलं तर चांगलंच आहे, त्यांच्या फायद्याचंच आहे ना ते.
कुठलं कावेरीचं दुधी भोपळा लावायला काय अडचण नाही, तुम्ही समाधानी आहात?
कावेरी. हो कावेरी, काय अडचण. आणि कसं होतं, दुसऱ्या दुधीची साईज बघितलो मी, त्यांचे जवळजवळ का नाही 1.5 फुटाच्या पुढे जाते.
हां, बरोबर आहे की, बरोबर आहे की.
त्यामुळे ते घेणारे पण जरा दबकतात, ते निबार आहे का काय आहे असं दिसतं.
घेत नाही, घेत नाही, घेत नाही. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हे साईज मीडियम साईज येते, चांगलं येते, रोगराईला पण चांगला आहे.
साईज ही योग्यच चांगला
बरं, इतर शेतकऱ्यांनी तुम्ही काय सांगतील, म्हणजे लावायला काय अडचण नाही दुधी?
नाही, लावायला काय अडचण नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा शेंडा कट करायचा नाही, असं नाही, वाढत जातं, फुटत जातं.
शेंडा कट करायचं नाही, आपोआप शेंडा त्याचा वाढत जाते, ब्रँच फुटत जातात, फुटवा पण चांगला आहे माल.
मला आता भरपूर जण म्हणजे मी लावल्यानंतर पहिल्यांदा सगळीजण येऊन सांगून गेले शेंडा कट करायला पाहिजे म्हणून.
बरोबर आहे की, बरोबर आहे.
आम्ही काहीच केलं नाही, प्रत्येक पानाला दुधी आहे.
प्रत्येक पानाला दुधी आहे शेतकरी मित्रांनो. आणि मी कावेरीचा प्रतिनिधी आपणास मी हे करतो की आपण कावेरीची 46 नंबर दुधी भोपळा सर्व फार्मरांनी लावावी आणि भरभराटी करून घ्यावी. जरा साहेब तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9763757713.
अधिक काय माहिती लागणार असले तर तुम्ही शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करून माहिती विचारून घेऊ शकता. नमस्कार, thank you.